नमस्कार, माझे गाणं आहे शाॅप शाॅप शाॅप, अमोलभाऊ बिरादार यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया शाॅप शाॅप शाॅप, अमोलभाऊ बिरादार यांचे दर्जेदार उत्तम शॉप एक गाणं. Shop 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 shop, Amolbhau Biradar यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, दर्जेदार दर्जेदार उत्तम shop. Shop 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 shop, Amolbhau Biradar यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप. रिपेअरिंग व ट्रेनिंग सेंटरचे अमोलभाऊ बिरादार यांचे Shri mobile shop, Shri mobile shop. Shop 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 shop, दणदणीत खणखणीत shop. Shop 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 shop, दणदणीत खणखणीत shop. Shop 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 shop, Amolbhau Biradar यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप. तोरा करा, तोरा करा, घाई करा, घाई करा, मोबाईल आपला रिपेअर करा, मोबाईल आपला रिपेअर करा, दणदणीत रिपेअर करा, दणदणीत रिपेअर करा. तोरा करा, तोरा करा, घाई करा, घाई करा, मोबाईल आपला रिपेअर करा, दणदणीत रिपेअर करा, खणखणीत करा, दणदणीत करा, दणदणीत करा, टणटणीत टणटणीत मस्त मस्त करा, टणटणीत टणटणीत मस्त मस्त करा. बिघडलेला मोबाईल दणदणीत रिपेअर करून घ्या, रिपेअर करून घ्या, घ्या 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 घ्या, मोबाईल आपला दुरुस्त करून घ्या, मोबाईल आपला दुरुस्त करून घ्या. Shop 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 shop, असे असे शानदार शानदार अमोल भाऊ बिरादार यांचे Shri mobile shop. Shop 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 shop, असे असे शानदार शानदार अमोल भाऊ बिरादार यांचे Shri mobile shop, Shri mobile shop. Shop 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 shop, Amol Bhau Biradar यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप. कमी दरात उत्तम दर्जात, उत्तम दर्जात, कमी दरात उत्तम दर्जात, उत्तम दर्जात, मस्त मस्त छान छान मोबाईल रिपेअर करून देतात, टणटणीत दणदणीत करून देतात, पक्का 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 टणक मोबाईल करून देतात. परफेक्ट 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 असे perfect shop, perfect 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 असे perfect shop. Shop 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 shop, Amol Bhau Biradar यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप. सदैव तत्पर श्री मोबाईल शॉप तुमच्यासाठी, तुमच्यासाठी उपलब्ध, उपलब्ध नेहमी तुमच्यासाठी, तुमच्यासाठी. सदैव तत्पर श्री मोबाईल शॉप तुमच्यासाठी, तुमच्यासाठी उपलब्ध, उपलब्ध नेहमी तुमच्यासाठी, तुमच्यासाठी. होईल तुमचे पक्के समाधान, होईल मोबाईल सुंदर छान. म्हणून म्हणून त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा, मोबाईल आपला रिपेअर करा, मोबाईल आपला रिपेअर करा.
रिपेअर करा, रिपेअर करा, मोबाईल आपला छान छान रिपेअर करा. नंबर, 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 संपर्क नंबर 90288 69500, 90288 69500. फिट करा, फिट करा, फिट करा, फिट करा, नंबर फिट करा, मोबाईलमध्ये नंबर फिट करा. Shop, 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 असे झकास shop. Shop, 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 असे झकास शॉप, असे झकास shop. Shop, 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 shop. Amol भाऊ बिरादार यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, दर्जेदार दर्जेदार उत्तम shop. Shop, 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 shop. पत्ता, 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 पत्ता तुमच्या लक्षात ठेवा, तुमच्या ध्यानात ठेवा, मनात ठेवा. पत्ता, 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 पत्ता तुमच्या लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, मनात ठेवा. कळवा, कळवा, दुसऱ्यांनाही कळवा. श्री मोबाईल रिपेरिंग आणि training centre shop, Shri mobile repairing आणि ट्रेनिंग सेंटर शॉप, मांजरा आयुर्वेदिक कॉलेज समोर, डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेजवळ, गांधी मार्केट लातूर, गांधी मार्केट लातूर. पुन्हा, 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 पुन्हा पत्ता, पत्ता पहा, पत्ता, पत्ता पहा. श्री मोबाईल रिपेरिंग आणि ट्रेनिंग सेंटर शॉप, मांजरा आयुर्वेदिक कॉलेज समोर, डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेजवळ, गांधी मार्केट लातूर. पत्ता, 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 पत्ता हा ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा. या, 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 अवश्य या, अवश्य या. संपर्क साधा, संपर्क साधा. भेट द्या, भेट द्या, भेट द्या, भेट द्या. मोबाईल, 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 मोबाईल आपला रिपेअर करून घ्या, रिपेअर करून घ्या. घ्या, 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 घ्या. मोबाईल रिपेअर करून घ्या. छान छान करा, टणटणीत करा, दणदणीत करा. Shop, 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 shop. Number 1 shop, जबरदस्त shop. Shop, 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 shop. Number 1 shop, जबरदस्त शॉप, जबरदस्त शॉप. शॉप, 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 जबरदस्त शॉप, जबरदस्त shop. Shop, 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 shop. Amol भाऊ बिरादार यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, उत्तम शॉप. रिपेरिंग व ट्रेनिंग सेंटरचे अमोल भाऊ बिरादार यांचे श्री mobile shop, Shri mobile shop. Shop, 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 shop. दणदणीत खणखणीत shop. Shop, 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 shop. दणदणीत खणखणीत shop. Shop, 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 shop. Amol भाऊ बिरादार यांचे दर्जेदार दर्जेदार उत्तम शॉप, उत्तम शॉप. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.